नमस्कार मित्रांनो, मी राहुल भारती भ्रष्ट व्यवस्थेची ऐसी की तैसी या सदरात पुन्हा एकवार आपले स्वागत करतोय. मित्रांनो, राज्यात घडलेल्या एका क्रूर घटनेच्या संबंधानं मी काल एकवार आपल्यासमोर आलो होतो. त्यात आता पुढची कडी जोडणं आवश्यक आहे या उद्देशानं पुन्हा एकवार आपल्यासमोर आलो आहे. मित्रांनो, मस्साजोगचा तरुण सरपंच संतोष भैया देशमुख त्यांची एवढीच ओळख पुरेशी नाही आहे. ते भारतीय जनता पक्षाचे एक निष्ठावान कार्यकर्ते होते. भारतीय जनता पक्षाच्या तत्कालीन उमेदवार माननीय पंकजाताई मुंडे यांचे ते बूथ बूथ प्रमुख देखील होते आणि पक्ष संघटनेत ते सतत वावरत असत. अशा एका भारतीय जनता पक्षाच्या तरुण कार्यकर्त्याचा खून भारतीय जनता पक्षाचेच पूर्वाश्रमीचे नेते धनंजय मुंडे आणि त्यांच्या टोळीने करावा, यापेक्षा मोठं दुर्दैव ते काय? बरं, त्या दुर्दैवावर कडी चढवताना जे अनेक वर्ष अडगळीत होते, मात्र माननीय देवेंद्रजी फडणवीस यांनी त्यांना मोठ्या मनाने पुन्हा प्रवाहात आणले, असे श्रीमान चंद्रशेखर बावनकुळे जे सध्या भारतीय जनता पक्षाचे राज्याचे अध्यक्ष आहेत, तेच या प्रकरणात ढवळाढवळ करून तोडपाणी करताना दिसत आहेत. ते काही लपूनही राहिले नाही. एव्हानं समाज माध्यमांमध्ये, प्रसिद्धी माध्यमांमध्ये सर्वसामान्यांच्या जिभेवर रेंगाळणारा एकच विषय म्हणजे श्रीमान चंद्रशेखर बावनकुळे यांनी या प्रकरणाला वेगळं वळण कसं लागेल याचा जोरकस प्रयत्न केल्याचा विषय चघळला जातोय. सगळी कडी जोडता असं दिसतं की पूर्वाश्रमी राष्ट्रवादीचे आमदार असणारे सुरेश धस यांनी राज्याच्या देशाच्या मुख्य प्रवाहात यावं म्हणून भारतीय जनता पार्टीत प्रवेश केला.
त्यांच्या अंगभूत गुणांमुळे ते भारतीय जनता पक्षाचे आमदार देखील झाले आणि त्यांनी या निर्घृण खुनाला खरं तर वाचा फोडली आणि ते त्या दिवसापासून सातत्याने माननीय माननीय देवेंद्रजी फडणवीस यांच्या संपर्कात राहून त्यांचं मार्गदर्शन घेऊन या दृष्टीनं पुढं जात होते की एका तरुण कार्यकर्त्याचा जो निर्घृण खून झाला आहे त्याच्या खुन्यांना फासापर्यंत लटकवायचं असा निश्चय घेऊनच धस यांची वाटचाल सुरू होती. दरम्यानच्या काळात काही तथाकथित सामाजिक कार्यकर्त्यांनी, काही विचारवंतांनी या प्रकरणाला वेगळं वळण द्यायचा प्रयत्न देखील करून पाहिला. मात्र आमदार सुरेश धस इतके खंबीर राहिले की त्यांनी या प्रकरणाला कोणतेही वळण लागू दिले नाही. त्यामुळे असं कुठेतरी ध्यानात येत होतं की सुरेश भैया देशमुख यांच्या खुन्यांना योग्य ती शिक्षा म्हणजे फाशीचीच शिक्षा होईल आणि या गुन्हेगारांवर वचक बसेल. म्हणजे फक्त सत्ता, पैसा, त्या पैशातून सत्ता त्या पैशातून सत्ता खरेदी केली म्हणजे तुम्ही दिवसाढवळ्या लोकांना कापू शकता असा जो समज होता ना, तो समज खोडून काढण्यात शासन, प्रशासन आणि आपल्या राज्यातील जनता यशस्वी झाली असती. परंतु विधायक कामं सुचारू पद्धतीने होऊ देतील ते राज्य करते काय, ते प्रशासनातले मोठे मोठे धेंड काय. यापूर्वी असे अनेक अनुभव आपल्या राज्याला, देशाला आले आहेत. यावेळेसही असं वाटत होतं यावेळेस असं वाटत होतं की या प्रकरणाच्या तळाशी मुळाशी जाऊन आणि संतोष भैया देशमुखांच्या कुटुंबाला आणि पर्यायानेच एकूणच या महाराष्ट्रातील समाजाला न्याय मिळू शकतो.
परंतु दुर्दैव पहा भावांनो, केंद्रात आपल्या भारतीय जनता पक्षाचं राज्य, महाराष्ट्रात देखील भारतीय जनता पक्ष त्यांच्या क्षुल्लक साथीदारांसह सत्तेत. असं असताना तरुण वयात ज्याने भारतीय जनता पक्षाचा झेंडा घेऊन सामाजिक काम करायला सुरुवात केली होती आणि अत्यंत प्रभावीपणे ते करत होते काम, त्यांना सर्व पक्षीय गुन्हेगारांनी मिळून मारलं असंच म्हणावं लागेल. कारण संतोष भैया देशमुखांची हत्या प्रकरण दाबण्यासाठी आता सर्वच पक्षीय प्रयत्न करताना दिसत आहेत. काय विश्वास कोणावर ठेवणार? अरे उद्या हे तुम्हाला आम्हाला मारून टाकतील, म्हणजे आता कोणावर विश्वास ठेवा आणि कोणावर नको, अशा बुचकळ्यात या महाराष्ट्रातील बारा कोटी जनता स्पष्ट दिसते. केवळ स्वतःची तुंबडी भरण्यासाठी हा जो धनंजय मुंडे आणि त्याचे ते कराड वगैरे तिची गँग स्पष्टपणे शेकडो लोकांचे मुडदे पाडत होते. त्याच्यात मग वंजारी समाज बांधव असतील, मराठा समाज बांधव असतील, एस सी एन टी असतील, यांनी कोणालाच बक्षलं नाही. जो रस्त्यात आला त्याला काप, जो रस्त्यात आला त्याला काप. आणि याचं कारण काय? हे ज्यांना मारलं हे काय बेकायदेशीर कामामध्ये लिप्त होते का? उलट यांच्या बेकायदेशीर कृत्य कुठेतरी उघडकीस आणून किंवा शासन प्रशासनामार्फत यांच्यावर दबाव आणायचा प्रयत्न करून एकूणच मराठवाड्यात शांतता नांदावी म्हणून काही प्रामाणिक लोकांनी खूप प्रयत्न केले, पण त्यांचे प्रयत्न या गुंडांच्या टोळीला बोचले आणि त्यांनी शासनातल्या मोठ्या मोठ्या आरामखोरांना हाताशी धरून, प्रशासनातल्या मोठ्या मोठ्या अधिकाऱ्यांना हाताशी धरून रक्तरंजित खेळ मांड मांडला. जनता दहशतीखाली आहे बीड जिल्ह्यातील, आणि यांचेच लोण इकडे तिकडे न पसरावे याच्यासाठी आमच्यासारखे प्रामाणिक कार्यकर्ते पाण्यात देव घालून बसलेत. कारण राज्यावर बहुतांश जिल्हाधिकारी या वाळू माफियांना, रेती माफियांना, बेकायदेशीर गौण खनिजाचं उत्खनन करणाऱ्या गुन्हेगारांना पाठीशी घालताना जो चित्र स्पष्ट दिसते, अहो कागदावर आले, कागदावर. कदाचित हे काही जे जिल्हाधिकारी ते यांच्यात सामीलही असतील. असं असल्यावर या राज्याला कोण वाचवेल, या राज्यातील जनतेला कोण वाचवेल? आणि त्याच्यावर अंकुश यावा एवढ्यासाठी म्हणून माननीय देवेंद्रजी फडणवीस या शिस्तप्रिय शासकाने चंद्रशेखर बा चंद्रशेखर बावनकुळे सारख्या इस्माला महसूल मंत्री केलं. आज चित्र नेमकं उलट आहे. ते कोण विखे पाटील आहेत, ते म्हणता वाळूचं उत्खनन बेकायदेशीर जरी असलं तरी होऊ द्या. त्यामुळे जिल्हाधिकाऱ्यांना अधिक जोर आला. हे सगळे गैरउद्योग जे समाजाच्या नाशाला कारणीभूत आहेत, नाशाला कारणीभूत आहेत, प्रचंड वेगाने सुरू आहेत. त्याच्यावर खरं तर महसूल मंत्री म्हणून चंद्रशेखर बावनकुळे महोदय अंकुश आणू शकता, त्या लोकांना योग्य तो धडा शिकवू शकता. पण नाही, ते असे नको त्या उद्योगात पारंगत झाले आहेत आजकाल. बरं केलं, बरं आपण केलेला गाढवपणा लोकांसमोर मांडण्या इतकंही त्यांची बुद्धी भ्रष्ट झाली. आणि हे सगळं कशातून होतं? केवळ केवळ स्वतःच्या आत्यंतिक स्वार्थापायी. मित्रांनो, मस्साजोग येथील झालेल्या एका भाजप कार्यकर्त्याच्या खुनासंबंधाने क्रमशः पद्धतीने मी आज देखील आपल्यासमोर उपस्थित राहिलो. शक्य आहे माझ्याकडनं चूक होऊ शकते, एखादा शब्द कमी अधिक जाऊ शकतो. जसं कालपासून मला चार पाच मित्रांचेच म्हणा, आपण त्यांना मित्रच म्हणूया, अशा लोकांचे मला फोन आले. काहींनी मला खडसवायचा प्रयत्न केला, काहींनी मला जाब विचारायचा प्रयत्न केला. त्या सगळ्यांचंच स्वागत आहे. असंच काही आपल्याला वाटत असेल माझ्या या व्हिडिओच्या निमित्तानं तर माझी नम्र विनंती आहे की मला तात्काळ सूचित करा.
म्हणजे योग्य ते बदल मी या व्हिडिओ किंवा याच्या पुढे करू शकतो. आणि त्याचसोबत जोडून एक विनंती देखील करतो आपल्याला की माझं हे यूट्यूब चॅनल आपल्याला जर चांगलं वाटत असेल तर त्याला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईबर सबस्क्राईब करून मला उपकृत करावे ही विनंती. मित्रांनो, आज येथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.